आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. गणेश विसर्जनाच्या निमित्तानं नवीन नाशिक विभागामध्ये तब्बल 21,698 गणेश मूर्ती संकलित करण्यात आल्या. यासाठी विभागामधील प्रमुख ठिकाणी 13 कृत्रिम तलावांची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच पर्यावरणपूरक उपक्रमांतर्गत 32 टन निर्माल्याचं संकलन देखील करण्यात आलंय. पद्मावती नगर या ठिकाणी 9068, गंगापूर नगर इथे 3898, जयहिंद नगर इथे 2285 तर इतर ठिकाणी देखील हजारो मूर्ती जमा झाल्या आहेत. या उपक्रमामध्ये 26 स्वच्छता कर्मचारी, 160 स्वयंसेवक तसेच विविध विभागांचे अधिकारी सहभागी झाले होते. नाशिक महानगरपालिका, पोलीस विभाग, स्वयंसेवी संस्था आणि नागरिकांनी एकत्रितपणे या संकलन मोहिमेला उत्साहानं प्रतिसाद दिला. पर्यावरणपूरक कृत्रिम तलावांमुळे जलप्रदूषण टळलं आहे. गणेश उत्सवाचा समारोप हा स्वच्छतेच्या आणि उत्सवमय अशा वातावरणामध्ये संपन्न झालाय. किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.